सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने आरोग्य विभागामार्फत शहरातील नागरिकांना मोफत व दर्जेदार आरोग्य पुरवण्यासाठी नागरी केंद्रे व विविध दवाखाने कार्यरत आहेत भविष्यात या दवाखान्यांची संख्या वाढणार आहे गृहांमधून अडीचशे बेड्स उपलब्ध आहेत रुग्णांसाठी वापरलेले बेडशीट पिलो कव्हर्स डॉक्टर गाऊन पेशंट गाऊन यांची दैनंदिन स्वच्छता करणे अतिशय आवश्यक असते आजवर हे काम प्रसुतीगृहाच्या आयांमार्फत केले जात होते जिल्हा नियोजन समितीच्या वतीने मनपाकरता जिल्हा वार्षिक योजना सन दोन हजार बावीस तेवीस नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत चौऱ्याऐंशी लाख रुपये इतका निधी टर्की लॉन्ड्री प्रोजेक्टसाठी प्राप्त झाला होता सदर निधी प्राप्त करून घेण्यासाठी आयुक्त शीतल तेली उगले यांनी सातत्याने पाठपुरावा केला होता विहित मार्गाने सदर प्रकल्पाची यशस्वी उभारणी मनपाच्या मदर तेरेसा पॉलिक्लिनिकच्या आभारात करण्यात आली असून दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी त्याचा लोकार्पण सोहळा आयुक्त शीतल उगले यांच्या हस्ते पार पडला सदर प्रोजेक्टमध्ये प्रत्येकी तीस किलो क्षमतेचे दोन वॉशर तीस किलो क्षमतेचे एक ड्रायर व फ्लॅट आयर्नर म्हणजेच इस्त्रीचा समावेश आहे या लॉन्ड्रीच्या माध्यमातून रुग्णांना दररोज धुतलेले आणि इस्त्री केलेले निर्जंतुक चादरी बेडशीट आणि इतर कपडे मिळणार आहेत यासाठी उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली योग्य ते नियोजन करण्यात आले असून स्वतंत्र मनुष्यबळ उपलब्ध करण्यात आले आहे या प्रसंगी उपायुक्त आशिष लोकरे सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांच्यासह वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते अशाच नवनवीन अपडेट साठी जनता राज्य न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका